सांगलीत उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासन सज्ज, सर्व तयारी पूर्ण. 6 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतींसाठी पार पडणार मतदान. 2,58,000 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. SANGLI जिल्ह्यातील 6 नगर परिषद आणि 2 नगरपंचायतीसाठी उद्या मतदान पार पडणार आहे. मतदानाच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. आज सकाळपासूनच जिल्ह्यातील मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्तात EVM machine पाठवण्यात येत आहेत. उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. जिल्ह्यात उरुण, ईश्वरपूर, जत आणि तासगावमध्ये नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आष्टा, उरुण, ईश्वरपूर, जत, पलूस, तासगाव, विटा या 6 नगर परिषद आणि आटपाडी, शिराळ या नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया पार पडते आहे. नगराध्यक्ष पदासाठी 8 तर नगरसेवक पदाच्यासाठी 181 जागांसाठी निवडणूक होते आहे. एकूण 107 प्रभागात निवडणूक होणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी 49 तर नगरसेवक पदासाठी 514 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 2,57,977 मतदार आहेत. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी 1780 अधिकारी कर्मचारी आहेत. आठही पालिकांमध्ये मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी 1780 अधिकारी कर्मचारी आहेत. एकूण 291 मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, 3 सहाय्यक अधिकारी, 1 शिपाई असे 1780 कर्मचारी. कोणताही अनुचित प्रकार घडून होऊ नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि याचा आढावा घेतला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.